तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींचा तो एकवीसशे रुपये हप्ता आहे तो मंजूर झालेला आहे आणि त्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे आणि त्यासंबंधीची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्याही प्रकारे फेक नाही आहे, आपण जी माहिती आणलेली आहे ती न्यूजपेपरमध्ये आलेली आहे, ही कुठल्याही प्रकारची फेक बातमी नाही आहे, सकाळने छापलेली बातमी आहे. तुम्ही सविस्तर ही माहिती बघून घ्या तरच तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळणार आणि एकवीसशे रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रथम वाटप होणार याची सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्ही हेडलाईन वाचू शकता, ladki bahin yojana, लाडकी बहिणींना मिळू लागले निवडणुकीनंतरचे रिटर्न गिफ्ट. तर ladki bahin yojana जेव्हा सुरू झाली त्यानंतरचे जे हप्ते आहेत ते महिलांना वितरित झाले होते, परंतु काही महिलांना हे हप्ते मिळाले नव्हते. त्यानंतर जी मुदतवाढ आहे ती देखील करण्यात आली, म्हणजे ज्या बहिणींनी फॉर्म भरलेले नव्हते त्यांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत जे फॉर्म भरण्याची मुदत आहे ती सुद्धा दिलेली होती. त्यानंतर त्यांनी फॉर्म भरले आणि परंतु त्यांचे जे पैसे आहे ते आचारसंहितेमुळे अडकलेले होते आणि त्यामध्ये काही निर्णयसुद्धा घेण्यात आलेले होते, जसे की तुम्हाला दिवाळीला साडेपाच हजार रुपये बोनस मिळणार, तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जे बोनस आहे ते आधीच जमा करण्यात येणार, असे विविध प्रकारचे जे निर्णय ते सुद्धा घेण्यात आलेले होते. परंतु आचारसंहिता असल्यामुळे तुमच्या खात्यावरती जे एक रुपयेसुद्धा तो जमा झालेला नव्हता. परंतु लाडकी बहीण योजनेची सुरुवात आता पुन्हा एकदा झालेली आहे. चोवीस डिसेंबरपासून जे लाडकी बहीण योजनेचे पैसे होते, जे स्थगित पैसे होते ते सर्व हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. कोणाला दीड हजार रुपये आलेले, कोणाला तीन, तर कोणाला साडेचार, तर काही महिलांना नऊ हजार रुपये आलेले आहेत. तर प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जे पैसे आहे ते देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल नऊ हजार रुपये कशा प्रकारे आले, तर त्या महिलांनी फॉर्म भरलेला होता, म्हणजे जुलै किंवा ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांचे जे अकाउंट डी बी टी नव्हते ते डी बी टी केल्यानंतर त्यांच्या खात्यावरती जे पाच हप्ते, उर्वरित पाच हप्ते होते म्हणजे साडेसात हजार रुपये त्यांना जमा करण्यात आले आणि हा सहावा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर ते नऊ हजार रुपये अशा प्रकारे त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही बघू शकता की भरपूर दिवस झाले काही बातमी छापली जात होती की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे म्हणजेच मकर संक्रांतीला लाडकी बहिणींना तीन हजार रुपये दिले जातील अशी सुद्धा बातमी त्यामध्ये छापली जात होती. तर हे गिफ्ट तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आणि कोणत्या तारखेला मिळणार याची सुद्धा बातमी आपण बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेची जी माहिती आहे ती सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांची भेट मिळाली आणि महायुतीला घवघवीत यश मिळाले. यामुळे पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झाले. सरकार बनल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरची भेट मिळाली नाही, म्हणजे त्यांना जी भेट सांगण्यात आलेली होती ती भेट त्यांना मिळाली नव्हती. मात्र विजयात मोलाचा वाटा उचलल्या राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता देण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही बातमी सकाळ न्यूजमध्ये छापून आलेली आहे, कुठल्याही प्रकारची फेक बातमी नाही आहे. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना देण्याची घोषणा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती, परंतु त्यांना जानेवारी ते मार्च या तीन महिन्यात पंधराशे रुपयेच मिळणार असल्याची माहिती आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींची योजनेचे जे पैसे आहे ते तुम्हाला सध्या पंधराशे रुपयेप्रमाणे मिळू शकतात अशी माहिती सुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचे कारण म्हणजे अजून अर्थसंकल्प मांडण्यात आलेला नाही आहे आणि अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते देण्यात येणार आहे.
तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. पुढे सुद्धा आपण ती तारीख बघणार आहोत, तोपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ आहे कुठल्याही प्रकारे स्किप करू नका. तर आता आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे तीन हजार रुपये आहेत, म्हणजे मकर संक्रांतीला तुम्हाला जे तीन हजार रुपये सांगण्यात आलेले आहे ते तुम्हाला कशा प्रकारे व कधी मिळू शकतात. तर काही दिवसापूर्वी जे बातम्या आहेत ते व्हायरल झालेले होतात, म्हणजे तुम्ही न्यूज चॅनल बघू शकता की त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं तुमचा डिसेंबरचा हप्ता मिळण्यापूर्वी म्हणजे चोवीस डिसेंबरच्या अगोदर भरपूर चॅनलवरती ही बातमी व्हायरल होत होती. तर लाडकी बहीण योजनेचे जे दोन हप्ते आहेत म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता असा एकंदरीत तुम्हाला तीन हजार रुपये दिले जातील अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली होती. परंतु तुमचा जो एक हप्ता आहे तो पंधराशे रुपये तुम्हाला आधीच मिळालेला आहे, त्यामुळे जो लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता असणार आहे तो तुम्हाला जो आठ तारखेपासून जो वाटपाला सुरुवात होणार आहे, म्हणजेच आठ जानेवारीला तुमच्या खात्यावरती जे पंधराशे रुपये ते सुद्धा मिळणार आहे. आणि मकर संक्रांतीचं सरकार तुम्हाला काही गिफ्टसुद्धा देऊ शकतं. यामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की डिसेंबरपर्यंत जो तुमचा गिफ्ट होता म्हणजेच दिवाळीचा जो बोनस आहे तो तुमचा बाकी आहे, तो अजूनपर्यंत तुम्हाला मिळालेला नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जो डिसेंबरच्या आधी देण्यात येणारा जो बोनस होता तो देखील तुमच्या खात्यावरती अजूनपर्यंत जमा झालेला नाही आहे आणि तो तुम्हाला मकर संक्रांतीला मिळण्याची शक्यता यामध्ये वर्तवली जात आहे. तुम्ही बघू शकता की न्यूज चॅनलमध्ये एक बातमीसुद्धा व्हायरल होत आहे की नवीन वर्षाचं महिलांना नवीन गिफ्टसुद्धा मिळणार आहे. तर यामध्ये नवीन गिफ्टचीसुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. तर डिसेंबरची जी आता तीस डिसेंबर आलेले आहेत, तर उद्या आपल्याला नेमकी जी बातमी आहे ती सुद्धा समजणार आहे की नवीन वर्षाचं नेमकं तुम्हाला कोणतं गिफ्ट हे देणार आहे, तुम्हाला बोनस भेटणार आहे की अजून कोणती जी माहिती आहे किंवा योजनांचा लाभ तुम्हाला भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला उद्या समजणार आहे. त्यानंतरचा आपण व्हिडिओसुद्धा बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे म्हणजे तुमचे जे एकवीसशे रुपये ते तुम्हाला कधीपर्यंत मिळणार याची सुद्धा सविस्तर माहिती आपण बघूया. त्यापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे बहिणीचे अनुदान रखडलेले होते, ते आता देणे सुरू झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीस कमी जागा मिळाल्या म्हणून ladki bahin yojna सुरू केली. या योजनेअंतर्गत अठरा ते पासष्ट वय वर्षातील महिलांना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु यामध्ये काही बदल झालेला होता. आपण बघू शकतात की ज्या महिला एकवीस वर्षाच्या आहेत आणि एकवीस ते पासष्ट त्यांचं वय आहे तेच फक्त या योजनेसाठी लाभ घेऊ शकत होता, तेच फॉर्म भरू शकत होत्या. विधानसभा निवडणुकीत याचा फायदा महायुतीला झाला, त्यांना दोनशे पस्तीस जागा मिळाल्या, बहिणींना भरभराट मतदान केले, त्यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये ते कधी मिळणार, तर मार्च नंतर मिळणार एकवीसशे रुपये. तर यामध्ये अशी बातमी आलेली आहे की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अर्थसंकल्प लाडक्या बहिणींसाठी मांडला जाईल, म्हणजेच अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती केली जाणार आहे. त्यानंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळेल अशी सूत्रांकडून माहिती सांगण्यात आलेली आहे. एप्रिल महिन्यात एकवीसशे रुपये मिळतील असा अंदाज अधिकाऱ्यांकडून बोलून दाखवलेला आहे. मात्र सध्या तरी पंधराशे रुपयाच्या मानधनावर लाडक्या बहिणींना समाधान मानावे लागणार. तुम्ही बघू शकता की ही माहिती सकाळमध्ये सापडून आलेली आहे. तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे म्हणजे तुमचा जो सातवा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला दीड हजार रुपये प्रमाणे मिळणार आहे. परंतु भरपूर ठिकाणी असे सांगितले जात आहे की लाडकी बहीण योजनेचे जे बोनस आहे ते तुम्हाला मिळणार, म्हणजे तुमचा सातवा हप्ता तुम्हाला वाढवून दिल्याची जी बातमी आहे ती सुद्धा सांगण्यात येत आहे. एकवीसशे रुपयेप्रमाणे तुमचा हप्ता मिळणार अशी सुद्धा माहिती सांगण्यात येत आहे.
जर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा जो हप्ता नाही मिळाला तर तुम्हाला मात्र जे आचारसंहितेच्या नंतर सांगण्यात आलेला जो बोनस आहे तो तुम्हाला मिळणार आहे. आणि मकर संक्रांतीला तीन हजार रुपयाची वाटपसुद्धा काही दिवसापूर्वी सांगण्यात आलेली होती ती तुम्हाला भेटू शकते. त्याबद्दलची जी न्यूज आहे ती आपण उद्याच्या बातमीमध्ये कव्हर करणार आहोत, कारण उद्याला आपल्याला जी सविस्तर माहिती आहे ती सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आता नेमकी तारीख काय असणार आहे की तुमचे एकवीसशे रुपये तुम्हाला फिक्स कोणत्या तारखेला मिळणार त्याची तारीखसुद्धा आहे. चला आपण खाली ती माहिती बघून घेऊया. तर आनंदाची बातमी, या तारखेपासून लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये, मोठी अपडेट आली समोर. तर ही जी बातमी आहे ती महाराष्ट्राची बातमी म्हणजेच सकाळची न्यूज आहे त्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. तीन महिन्यातच सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख महिलांसह राज्यातील अडीच कोटी महिलांनी योजनेचा अर्ज केला आणि राज्य सरकारने त्यांना नोव्हेंबर अखेरचा लाभ विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच दिलेला आहे. निवडणुकीत त्यांनी लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे तो एकवीस रुपये देण्याची ग्वाही दिली. याचा मोठा फायदा महायुती सरकारला झाला. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर एकवीस एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. तुम्ही ही तारीख बघू शकता, यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की एप-, एकवीस एप्रिलपासून जी तरतूद आहे ती करण्यात येईल. म्हणजेच एकवीस एप्रिलला तुमचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहे. तोपर्यंत तुमचे जे खात्यावरती जे पैसे आहे ते मात्र तुम्हाला पंधराशे रुपयेप्रमाणे मिळणार अशी सुद्धा माहिती यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आणि राहिला तुमचा जो नवीन फॉर्मचा विषय, त्याचा निर्णय देखील लवकरच होणार आहे. मागे आदिती तटकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आले असता त्यांनी असं सांगितलं की आम्ही जे हप्ते आता दिलेले आहेत ते स्थगित हप्ते होते. म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर जे पैसे महिलांचे बाकी होते त्यांचे फॉर्म चुकीच्या पद्धतीने भरले गेले होते किंवा डी बी टी होते त्याची छाननी झालेली आहेत आणि जे स्थगित हप्ते आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. म्हणून त्यांचे जे निर्णय आहेत ते आपण आता सध्या घेतलेले नाही आहे. परंतु नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर नवीन लाडके बहिणींची जे नवीन फॉर्म असणार आहे म्हणजेच यामध्ये त्यांनी तरतूद करण्याची सुद्धा सांगितलेले आहेत. परंतु नव्वद टक्के बहिणींचे फॉर्म भरणे झालेले आहेत अशी सुद्धा माहिती आदित्य तटकरे यांनी सांगितली. तर उर्वरित जे दहा टक्के बहिणी असणार आहे त्यांच्यासाठी लवकरच नवीन वेबसाईटचे पोर्टल आहे ते लॉन्च केलं जाईल. म्हणजे त्यांनी आज अजून ते जे चौदाशे कोटीचा निधी आहे तो त्यामध्ये मागवण्यात आलेला होता, त्यामध्ये जे पोर्टल आहे त्याचं कामसुद्धा झालेलं आहे आणि लवकरच तुमच्या नवीन फॉर्मला देखील सुरुवात होणार आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला जे इतर योजना आहे त्यांचा देखील लाभ भेटणार आहे, जसे ई पिंक रिक्षा योजना, ई स्कूटी योजना किंवा शिलाई मशीन योजना. या ज्या योजना असणार आहे त्या समाज बाल कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट बघून घ्यायचे आहे. तुमचं अकाउंट डी बी टी नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्यायचं आहे, कारण सरकारकडून मिळणारा जो अनुदान आहे तो तुम्हाला डी बी टी केलेल्या अकाउंटमध्येच भेटत असतो. त्यामुळे तुमचं खातं आतापर्यंत डी बी टी केलेलं नसेल तर लवकरात लवकर डी बी टी करून घ्या. एवढी सुद्धा माहिती ऐकूनसुद्धा जर तुमचे अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर मात्र तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या नवीन पोर्टलवरती जायचं आहे, आधार नंबर तिथे टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकून तुमची जी सद्यस्थिती आहे ती चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला समजणार आहे की तुमचे जे पैसे आहेत ते कोणत्या स्टेजवरती अटकलेले आहे किंवा काय कारण आहे की तुम्हाला अजूनपर्यंत पैसे भेटलेले नाही, ही संपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला करणार आहे.
जर तुम्हाला याची जर माहिती समजत नसेल तर तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचं नावसुद्धा पाठवू शकता, जेणेकरून आपण ती माहिती चेक करून तुमची जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुमचा हप्ता कधीपर्यंत तुम्हाला मिळू शकतो याचीसुद्धा माहिती तुम्हाला लवकरात लवकर कळून जाईल. व्हिडिओ बघितला वगैरे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.